पाठ 19वा वासरू, विषय मराठी वर्ग ५वा स्वाध्याय. प्रश्न पहिला, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. नंबर अ, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? उत्तर, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू कळप सोडून येते. नंबर आ, तहान भूक विसरून वासरू काय करते? उत्तर, तहान भूक विसरून वासरू रानात सगळीकडे फिरते. वासराला कळपाची आठवण केव्हा होते? उत्तर, वासरू रानात फिरून फिरून थकले की त्याला कळपाची आठवण होते. प्रश्न दुसरा, खालील अर्थांचा कवितेतील ओळी शोधा व लिहा. अ, भूक तहान विसरून वासरू रानात सगळीकडे फिरते. उत्तर, विसरून भान भूक नि तहान, पायाखाली रान घाली सारे. नंबर आ, वासरू रानात फिरून फिरून थकले की त्याचा उत्साह कमी होतो, मग त्याला कळप आठवू लागते. उत्तर, थकुनिया खूप सतरा हुरूप, आठवे कळप तया लागी. नंबर ई, वासरू कळपाकडे परत जायला निघते पण त्याला रस्ता सापडत नाही, ते दूर जाऊ लागते. असे भटकल्यामुळे आणखीनच थकून जाते. उत्तर, फिरू जाता मजदूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत. प्रश्न तिसरा, कळपापासून निघालेले वासरू रानात कसे फिरू लागते याचे वर्णन तुमच्या शब्दात करा. उत्तर, कळपातून निघालेले वासरू तहान भूक विसरून कानात वारा भरल्यासारखे इकडे तिकडे धावते आहे. नंतर धावून झाल्यानंतर हमरून हमरून आपल्या आईला शोधायला लागते. प्रश्न 4, खालील शब्दसमूह व वाक्प्रचार यांचा अर्थ सांगून त्याचा वाक्यात उपयोग करा.
नंबर 1, कानामध्ये वारे भरणे म्हणजे भान न उरणे. वाक्यात उपयोग: वॉटर पार्कला गेल्यानंतर आम्ही कानामध्ये वारे भरल्यासारखे बागडू लागलो. नंबर 2, रान पायाखाली घालणे म्हणजे रानात फिरणे. वाक्यात उपयोग: आजोळी गेल्यावर मधूने मित्रांबरोबर रान पायाखाली घातले. नंबर 3, सगळीकडे फिरणे, सर्वत्र फिरणे. वाक्यात उपयोग: गीताला आम्ही सगळीकडे फिरवले. नंबर 4, तहानभूक विसरणे म्हणजे जाणीव न राहणे. वाक्यात उपयोग: सहलीला गेल्यानंतर आम्ही तहानभूक विसरले. नंबर 5, मग्न होणे म्हणजे गुंग होणे. वाक्यात उपयोग: वाचन करण्यात सर्व मुले मग्न होती. नंबर 6, हुरूप येणे म्हणजे उत्साह वाटणे. वाक्यात उपयोग: चित्र काढण्यात सर्व विद्यार्थ्यांना हुरूप येते. नंबर 7, मोकाट सुटणे म्हणजे सैरपणे फिरणे. वाक्यात उपयोग: वार्षिक परीक्षेचा पेपर झाल्यानंतर आम्ही सर्व मुले मोकाट सुटलो. प्रश्न पाचवा, मोकाट, अफाट, वाट याप्रमाणे शेवटचे अक्षर समान असलेले कवितेतील शब्द शोधा. उत्तर: फिरू, घेऊ, भान, तहान, मग, लाग, भागे, अंधारू, हंबरू. प्रश्न पाचवा, रानोमाळ सारखे पाच शब्द लिहा. उत्तर: औषधपाणी, भाजीपाला, बागबगीचा, शेतरान, रानवाट. प्रश्न 6, सोबनिया, थकुनिया यासारखे शब्द कवितेत आलेले आहेत. ते नेहमी लिहिताना सोडुनिया, थकुनिया असे लिहितात. या शब्दाप्रमाणे खालील शब्द लिहा. उत्तर: जेवून, जेवुनिया, खेळून, खेळुनिया, जाऊन, जाऊनिया, झोपून, झोपुनिया, येऊन, येऊनिया, बोलून, बोलुनिया. प्रश्न 7, एखादे मूल आईपासून किंवा कुटुंबापासून गर्दीत हरवले असा प्रसंग तुम्ही पाहिला आहे का? असा प्रसंग तुमच्यावर कधी आला होता का? त्यावेळी काय घडले ते लिहा. उत्तर: आमच्या शेजारी मीनू मैत्रिणीसोबत गणपती बघायला गेली होती. खूप गर्दी असल्याने ती गर्दीत मैत्रिणींपासून दूर गेली. तिला घराचा रस्ता सुचत नव्हता. ती घाबरली. तेवढ्यात तिला एक पोलीस दादा भेटले. त्यांनी तिला तिच्या घराचा पत्ता विचारला व तिला तिच्या घरी सुखरूप पोचवले. प्रश्न ओळखा पाहू. नंबर 1, 32 भाऊ एकच बहीण, सर्वात तीच आयुष्यमान. उत्तर जीभ व दात. नंबर 2, चार बोटांचे अंतर असे, एकावर विश्वास तर दुसऱ्यावर नसे. उत्तर डोळे व कान. नंबर 3, 12 घरावर दोघे पहारा करीत, सदैव फिरती न थकती न थांबती. उत्तर घड्याळाचे काटे. खालील चित्राला विशेषण लावा. हत्ती दिलेला आहे. सशक्त, अगडबंब, काळाकुट्ट, मजेदार, डौलदार, अवाढव्य. एक इमारत दिलेली आहे. उत्तर सुंदर, दमदार, दुमजली, मोठे, हवेशीर, प्रशस्त.